हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? आशा करते की खूप मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे आणि मी इथं लागले आता स्वयंपाकाला. तर का इथं कापते मी कांदा. कांदा कापता कापता विचार करते भाजीला काय बनवू काय बनवू. तर म्हटलं चला छानपैकी मस्त एक गावाकडची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि भाजीलासुद्धा काही नव्हतं आणि भाजीला काही नसलं ना मग खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे विचारच करावं लागतात की काय बनवू. आणि आपण डिसाईड केलं ना की हे बनवायचं तर विचार येतो बाबा मुलगा खात नाही, जे मुलाला आवडते ते मिस्टर खात नाही. तर म्हटलं जाऊ द्या, जी भाजी सर्वांनाच आवडते मुला तर ती भाजी बनवूयात. तर मी छानपैकी कांदा कापून घेतला आणि याच्यामधले घेतले मी मस्तपैकी उडदाची डाळ. तर ही उडदाची डाळ मार्केटमधली नाही, एकदम गावरान आहे, म्हणजे शेतामधली आहे. शेतामधली म्हणजे घरी ब शेतामधले जे उडीद असतात ते उडीद मग त्याची प्रोसिजर करून घरी बनवलेली आहे. तर छान आईने अशी गावाकडची गावरान डाळ दिली होती, तर याची भाजी ना खूप मस्त लागते. तर इथं घेतलं मी थोडीशी मुगाची डाळ घेतली त्याच्यामध्ये आणि उडदाची डाळ घेतली आणि जो कापलेला कांदा होता बारीक केलेला तो त्याच्यामध्ये टाकते. आपण कांदा फोडणीला टाकला तरी चालते, पण माझा मुलगा फोडणीला कांदा टाकला की तो काळू काळू खाल का काढून टाकतो. तर मग मी मग त्याला जो कांदा तू ज्या भाजीमध्ये आपल्याला टाकायचा असतो त्या भाजीमध्ये शक्यतो मी शिजवतानाच कांदा टाकते, म्हणजे डाळी वगैरे बनवायची असल्या तर शिजतानाच टाकते. आणि फोडणीला बायचान्स जर टाकायचं काम पडलं तेलामध्ये तर खूप बारीक करावं लागते, त्याला दिसत नाही असं बारीक करावं लागते कांदा. तर इथे मी डाळीमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्याने काय होतं ना, ती डाळ एकदम मऊसूत अशी शिजते आणि खायला पण छान लागते. आणि तुम्हाला टोपल्यात जे दिसत असेल ते आहे ज्वारीचं पीठ. तर मी नेमकंच दळून आणलं होतं, थोडंसं गरम होतं, म्हटलं चला आपल्याला भाकरी पण टाकायची आहे तर पीठ वरतीच ठेवूयात, थोडंसं गार पण होईल आणि त्याच्यानंतर मग भाकरी करेल. तर इथं मी कुकरमध्ये डाळ टाकलं, डाळ लावायला घेतली आणि कुकरमध्ये थोडंसं लिंबू टाकलं. लिंबू टाकल्याने काय होतं ना, कुकर काळं पडत नाही, आपलं एकदम स्वच्छ आणि पांढरं राहते. तर आता तीन शिट्ट्या होऊ देते आणि त्याच्यानंतर डाळ शिजल्यानंतर मग तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने एकदम मस्त अशी गावाकडच्या पद्धतीने भाजी करते. तर इथं कुकर लावल्यानंतर आता करून घेते मी भाकरी. तर भाकरी मला दोन भाकरीच बनवायच्या होत्या, कारण की माझी अर्धी आणि मुलाची अर्धी आणि मिस्टरांची एक. तर माझ्या भाकरी पुणेरी किंवा साताऱ्यासारख्या नसतात, मीडियम अशा असतात, म्हणजे आमच्या विदर्भाकडे जसे करतात ना तशा भाकरी मी बनवते. कारण ॲक्च्युली पुण्यामध्ये, साताऱ्यामध्ये किंवा पुण्याच्या आजूबाजूचे जे शहरं आहे, गा गाव आहे ना, ते एकदम चपातीसारख्याच भाकरी बनवतात. त्या भाकरी मला फारशा जमत नाही. तर आमच्या गावाकडे जशा बनवतात ना विदर्भ साईडच्या, ज जो कोणी विदर्भाचे व्हिडिओ बघत असेल ना त्यांना माहीत असेल की विदर्भाकडच्या भाकरी कशा असतात. खूप जाड पण नसतात आणि खूप पातळ पण नसतात, मीडियम अशा भाकरी असतात. तर मी इथं आधी पीठ काढून घेते आणि त्याच्यानंतर छानपैकी भाकरी थापून घेते. तर इथं थोडंसं पीठ माझ्याच्याने जास्त झालं होतं, म्हणजे मी पीठ काढून घेतलं की एका भाकरीला किती लागेल, दुसऱ्या भाकरीला किती लागेल. तर थोडंसं एक्स्ट्रा जे होतं ते पीठ मी वाटीमध्ये काढून घेतलं आणि ते पीठ आपल्याला थापायलासुद्धा लागते. तर इथं मी मस्तपैकी जो जे पीठ घेतलं ना त्याचं सर्व आधी गोळा करून घेते, म्हणजे सर्व पीठ भिजून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याची भाकरी थापते.
तर इथं भाकर भाकर माझी थापून झाली आहे. बघू शकाल खूप मीडियम अशी भाकर आहे आणि एकदम गोल मस्त आली आहे. तर मला गावाकडच्या पद्धतीने खूप छान भाकरी बनवता येतात. तर मी छानपैकी भाकर शेकून घेते आणि त्याच्यानंतर ही भाकर झाल्यानंतर मग दुसरी भाकर करते. आणि माझ्या कुकरला ना असं धक्का द्यावा लागते, म्हणजे शिट्टी ना ती आपोआप होतच नाही, म्हणजे थोडंसं त्याला असं वरती करावं लागते आणि त्याच्यानंतर मग ती शिट्टी होते. तर ते कुकरसुद्धा माझं थोडंसं खराब झालं आहे, मला नवीन कुकर घ्यायचंच आहे. तर म्हटलं जाऊ दे, जिथपर्यंत आपलं होते ना तिथपर्यंत मग करून आपण ॲडजस्ट करायचं. तर इथं माझी छानपैकी भाकर झालेली तुम्ही बघू शकाल, मीडियम अशी भाकर आहे आणि खूप छानपैकी त्याला पोपडा जो म्हणतो ना आपण तो आलेला आहे. तर इथं ही भाकर झाल्यानंतर दुसरी भाकर पण माझी थापून रेडी आहे. म्हणजे ही भाकर माझी छान शेकल्यानंतर मी लगेच दुसरी भाकर करून घेते. तर थोडासा उंडा उरला होता, तर म्हटलं चला एक त्याची पण एक छोटीशी भाकर करून घेऊयात. आणि इथं बघू शकाल डाळ आपली मस्तपैकी शिजलेली आहे आणि एकजीव मिक्स झालेली आहे त्याला. म्हणजे आपण असं त्या चमच्याने त्याला घोटून घ्यायचं, म्हणजे घोटून घेतलं ना ते एकजीव होऊन जाईल. म्हणजे थोडी मूग डाळ आणि उडद डाळ कांदा आहे तो एकदम मिक्स होऊन जाईल आणि आपली भाजी पण छान लागेल, म्हणजे डाळ डाळ अशी लागणार नाही. तर पातेल्यामध्ये घेतलं आहे तेल, तुम्ही तेल अंदाजे घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जेवढं लागते, पण थोडंसं घ्यायचं. म्हणजे मी स दो अडीच पोळी घेतलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, थोडंसं जिरं टाकलं आणि हे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे हे पण त्याच्यामध्ये टाकली. ते छान झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग थोडंसं मी जी हळद टाकेल, हळदनंतर मग थोडासा गरम मसाला, बस एवढंच या भाजीमध्ये टाकायचं. दुसरं कुठलंही एक्स्ट्राचं मटेरियल आपल्याला टाकायची गरज नसते. एवढं जरी टाकलं ना तरी पण भाजी खूप मस्त होते. आणि ही जी रेसिपी आहे ना ही एकदम पंक्तीतली, गावाकडे कशी पंगत असते ना, आमच्या गावाकडे पंगत असली किंवा कुठं कार्यक्रम वगैरे असला किंवा मंदिरामध्ये तर ही भाजी आवर्जून केली केली जाते आणि सेम प्रोसिजर अशीच असते. याच्यामध्ये फक्त कढीपत्ता टाकतात, तर कढीपत्ता माझ्याकडे अवेलेबल नव्हता, तर मग कढीपत्ता वगैरे अजिबात टाकला नाही. तर थोडा मसाला वगैरे टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकतात. ते पाण्याने काय होतं ना तो मसाला छानपैकी आपला शिजून येतो. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे मसाल्याला आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर ते मसाला झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकले थोडीशी कोथिंबीर आणि जी डाळ होती आपली मिक्स केलेली एकजीव तर ती त्याच्यामध्ये मी आता मसाल्यामध्ये टाकून घेते. ते छानपैकी मिक्स करेल आणि मग आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. तर थोडंसं पाणीसुद्धा मी वरून घातलेलं आहे, कारण की ती डाळ घातली होती ना थोडीशी घट्ट झाली होती. तर मग थोडीशी आपल्याला पातळसुद्धा बनवायची आहे, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि ते सर्व टाकल्यानंतर आपल्याला अशी छान रई फिरून घ्यायची, म्हणजे ते मिक्स एकजीव म्हणतो आपण किंवा मिक्स होऊन जाईल.
तर मी ते मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये टाकले मीठ आणि मीठ टाकल्यानंतर मग एक उकडी आली. बघू शका, खूप मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.